दरम्यान मराठवाड्यातील चाळीस टक्के शेतकरी हे मदतीपासून वंचित असल्याचं समोर आलंय. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनानं आठ हजार सातशे आठ कोटींचं अनुदान जाहीर केलं आणि त्यातील पाच हजार दोनशे सत्त्याऐंशी कोटी रुपये सत्तर लाख ब्याण्णव हजार सातशे चौतीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेत. ई केवायसी किंवा ॲग्रीस्टॅक नोंद नसलेल्या चाळीस टक्के शेतकऱ्यांना रक्कम वाटपाची अजून सुद्धा प्रतीक्षा आहे. सुमारे सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे एकोणसाठ शेतकऱ्यांचे ई केवायसी प्रलंबित आहेत आणि त्यामुळे चारशे बारा कोटींचं अनुदान हे अडकलंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोसीन शेख यांच्याकडून. मोसीन, मराठवाड्यात चाळीस टक्के शेतकरी अजूनही मदतीपासून वंचित आहेत का? अधिक माहिती.
दीपाली, नक्कीच आपण बघितलं मराठवाड्यात जी अतिवृष्टी झाली त्यानंतर सरकारकडून दिवाळीत या सगळ्या शेतकऱ्यांना अनुदान आणि नुकसान भरपाई दिली जाईल असा दावा करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात अजूनही चाळीस टक्के शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाईची मदत अजून मिळालेली नाहीये. सुमारे सहा लाख अठ्याहत्तर हजार तीनशे एकोणसाठ शेतकऱ्यांचं ई केवायसी प्रलंबित आहे. आपण जर बघितलं तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी ई केवायसीची अट रद्द केली होती आणि फार्मर आयडीच्या आधारे शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा केली होती. मात्र असं असूनही देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या ई केवायसी मुळे जे आहे तर अतिवृष्टीचं अनुदान अडकलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्याबाबत शेतकऱ्यांकडून आक्रमक भूमिका घेतली जाते, अनेक ठिकाणी आंदोलनं देखील केली जात आहेत. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात काय के सरकारची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र चारशे बारा कोटी रुपयांचं अनुदान अजूनही ई केवायसी मुळे अडकलेलं आहे. आता आपण जर बघितलं तर सरकार सतत सांगतंय की ई केवायसी मुळे शेतकऱ्यांचे अनुदान अडकणार नाही, तशा सूचना बँकेला दिलेल्या आहे. मात्र असं असताना देखील मराठवाड्यातील शेतकरी अतिवृष्टीचं जे नुकसान भरपाई ती फक्त ई केवायसी मुळे मोठ्या प्रमाणात अडकल्याचं पाहायला मिळतं. दीपाली.
निश्चितच मोसीन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.